चाळीसगाव रोड पूर्व हुडको परिसरात गटारीचा सांडपाणी रस्त्यावर, दुर्गंधीने नागरिकांची होते गैरसोय. धुळे शहरातील चाळीसगाव रोड परिसरात असलेल्या पूर्व हुडको भागात गटारीचे पाणी थेट रस्त्यावरून वाहते आहे. परिणामी परिसरात प्रचंड दुर्गंधी होऊन नागरिक बेहाल झाले आहे. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून या परिसरात कुठल्याही प्रकारचा विकासकाम केला गेला नाही. परिसरात रस्त्याने गटारीची खूप मोठ्या प्रमाणात समस्या आहे. या परिसरात कोणीही लक्ष द्यायला तयार नाही, म्हणून परिसरातील नागरिकांनी धुळे शहराचे आमदार फारुख शहा यांच्याकडे या परिसरात रस्ते आणि गटारी करून मिळावी अशी मागणी केली आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून गटारी तुंबल्याने पाणी थेट रस्त्यावर आले आहे. त्यातून वाट काढत लहान मुले शाळेत जात आहेत. घरासमोर प्रचंड प्रमाणात गाळ पाणी साचल्याने दुर्गंधीचा सामना करावा लागतो आहे. डासांची उत्पत्ती वाढून रोगराई पसरण्याची भीती वाढली आहे. तिला किती दिवसापासून परिसरातील नागरिकांनी महापालिकेत तक्रार केले आहे, परंतु आतापर्यंत कुठल्याही प्रकारची उपाययोजना करण्यात आलेली नाही. धुळे महापालिकेचे पाणी आल्याच्या दिवशी संपूर्ण परिसरात गटारी तुडुंब होतात. हे पाणी दोन तीन दिवस रस्त्यावर वाहत राहते. त्यामुळे रस्ते गटारींची कामे वेळेत पूर्ण करावी अशी मागणी केली जाते आहे. परिसरातील लोकप्रतिनिधी लक्ष द्यावे. वारंवार तक्रारी करून देखील या भागात स्वच्छता ठेवली जात नाही. गटारींमधील सांडपाणी रस्त्यावर येते. पावसाळ्यात हेच पाणी घरात शिरते आहे. नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या पाण्यामुळे परिसरात रोगराईची भीती वाढली. गेल्या अनेक वर्षांपासून या भागात सांडपाणी रस्त्यावरून वाहण्याची समस्या वाढली आहे. नागरिकांना स्वतः काठी व सळईने गटारींचे चोकअप काढावे लागते. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मैं आरिफा शाह, मैं चालीस पूर्व रोड को चालीसगांव रोड से बात कर रही हूँ. पंद्रह साल से मैं यहाँ रह रही हूँ, ना नाली बनी है ना गडर बनी है. हमको बहुत तकलीफ है. जिस दिन पानी नल को आता है, हमारे गली में तालाब जम जाता है. ना आने जाने को जगह है, बच्चे मस्जिद मदरसा जाते ना जा पाते ना आ पाते. आमदार साहब, आपसे विनती है कि आपने पूरे दिल्ली का विकास किया, आप हमारी गली का विकास करिए, नाली और रोड बना के दीजिए. आने वाले वक्त में हम आपके साथ हैं.